Hi hi Karan. Hi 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 दादा वहिनी, काय चाललंय? मस्त एकदम. Hello hi. तर नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता Live येण्याचं कारण एक होतं की आता आमचे भांडणे मिटलेत. हाय का?
भेटली सगळी भांडण आमची. आता नव्यानं सुरुवात केली.
किती भारी आहे दोघे, नका भांडू प्लीज. जय भीम दादा, जय भीम. आरूला पण दाखवा. आरू झोपली आहे मित्रांनो. दादा तुम्ही दोघं असंच खुश राहा, छान दिसता. आता तुम्ही खूप छान वाटता.
Thank you. असंच राहणार आता खुश.
खूप छान वाटलं तुमच्या सगळे ठीक झालं. Thank you. तर तुमचे मनापासून आभार मानतो की बाबा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं आज आम्ही दोघंजणी एकत्र आलोय. अजून आज आमचा संसार वाचलाय. अजून ह्या सोशल मीडियाच्या नाटक संपलं काय आरती?
हो, नाटक.
हो, तुम्हाला हे सगळं नाटक वाटतंय. तर या अशा वाईट कमेंट करण्यासाठी मी एक व्हिडिओ काढून ठेवलाय. ती व्हिडिओ उद्या नक्कीच येईल. ही तुमच्यावरच व्हिडिओ आहे, ती बघून घ्या. कारण तर एक दोन लोक असे असतात की बाबा ती वाईट बोलते, ती ह्यांना सगळं ही खोटं वाटत होतं, ही खोटं वाटत होतं.
त्यांना सवय असते हो. आदत असते त्यांना खोटं म्हणजे नाही का वाईट बोलायचं एखाद्याबद्दल.
आरू नाही आली का? आरू झोपली आहे. आरू उठली काय तू? ये इकडे चल. तर मित्रांनो आरू पण आली. झोपली होती ना बाबा तू? भांडण नका रे प्लीज, आता चांगली राहा.
कुठली?
हो मस्त राहणार. तुमच्या सगळ्यांचा असा आशीर्वाद असेल ना तर कायम आम्ही मस्त राहणार एकदम. आमची हॅपी फॅमिली राहील.
हाय म्हणा Aaru.
हाय करा आरू सगळ्यांना.
इथं इथं
हाय कर सगळ्यांना. हाय म्हण, हाय हाय म्हण की.
म्हण की. लाजायला लागली ती.
तर मित्रांनो हिला हसायला लागलेला आहे वर.
झोपेतून उठली आताच.
आता झोपेतनं उठली. तर तुम्ही तमाशा दाखवल्यावर लोक बघणारच. हो बरोबर आहे ना ती पण. तर आता ही तुम्ही जी कमेंट केली ती एक नंबर केली. तुम्ही तमाशा दाखवणार तर लोक दाखवणारच. तर ह्याच्या मागं पण एक कारण होतं की मला सोशल मीडियाच्या माध्यमातून माझा संसार वाचवायचा होता. जेव्हा रितू घर सोडून गेली तेव्हा माझा एकही कॉल उचलत नव्हती किंवा माझ्या मेसेजचा रिप्लाय देत नव्हती. तिने मला सगळीकडे ब्लॉक केलं होतं. तर मला एक वाटत होतं की बाबा मी सोशल मीडियावर व्हिडिओ काढून टाकतोय, ही सगळ्या गोष्टी बघून रितू माघारी येईल, अजून रितूला काहीतरी वाटेल म्हणून. आणि हा माझा प्लॅन सक्सेस झाला की मी जी सोशल मीडियावर ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी टाकल्या, ह्या सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर टाकल्यानंतर आज माझा संसार वाचलाय.
पण लोक अजून तर कुठं थांबतात बोलायचं.
बरोबर आहे की? तुमची जोडी एक नंबर आहे, अशीच राहा. Thank you. तुमचा जोपर्यंत आमच्या पाठीमागं म्हणजे तुमचा आशीर्वाद असल्यावर आम्ही कायम राहणार सोबत.
काही जणांचं प्रेम आहे हो आपल्यावर, म्हणजे चांगले, ज्यांना असं वाटतं की मनापासून की ह्यांचं खरंच चांगलं व्हावं म्हणून.
काही जणांचं नाही, भरपूर लोकांचं प्रेम आहे, पण लय लोकांचं म्हणजे आमच्यावर चांगलं प्रेम आहे. अजून काही एक दोन लोक असे आहेत की बाबा वाईट बोलतात, ही करतात, तर
कारण की त्यांचं नेचरच ती वाईट बोलायचं लोकांना.
आणि रोस्टिंगवाल्यांना तर कहरच करून टाकला. तुम्ही आमचा व्हिडिओ बघितली पण असतील, मला जे रोस्ट केलेलं ती पण बघितलं असेल. मी त्यांच्यासाठी व्हिडिओ काढून ठेवला मित्रांनो, तर उद्या ती 11 वाजता पोस्ट होईल व्हिडिओ, नक्की बघा ती. तुमचा संसार सुखाचा चालाव म्हणून लोकांनी प्रयत्न केला, पण आता भांडू नका. नाही नाही, चुकून सुद्धा नाही भांडत. एक नंबर जोडी आहे दादा, thank you. Ritu जास्त करत होती ओव्हर. <laughs> रितू ओव्हर करत जाऊ नको दादा, बाळाची आणि रितूची काळजी घे.
<chuckles> ओव्हर नाही करत, ते माझा राग आहे.
हो, तुम्ही असेच फॅमिली परफेक्ट वाटते, असेच राहा.
मी रागात काही पण बोलते ना.
मग तुमचा आशीर्वाद असेल ना तर असंच राहील. अजून आमचे कॉमेडीचे पण व्हिडिओ येतील, नक्की बघा. आता आम्ही म्हणजे कसे व्हिडिओ चालू करणार आहे आता?
बघा अजून.
प्रँकचे व्हिडिओ चालू करणार आहे.
<chuckles> प्रँक.
तर मित्रांनो, हा प्रँक मी म्हणजे रितूला मी तुला नाही सांगणार, डायरेक्ट इनडायरेक्टली प्रँक करणार आहे.
आणि मी केल्यावर मग रडू नका.
तर तेव्हा कर गे.
डायरेक्ट तोंडावर पाणी ओतून.
तरी ही माझ्या तोंडावर चहा पण ओतला होता, पाणी ओतलं, अजून काय काय गोष्टी केल्या तीच.
आणि ती खरं झालतं बरं का, काय जणांना लय खोटं वाटतंय.
हा, हे काय प्रँक नाही. आता ह्या गोष्टी खऱ्या झालत्या तर हिने माझ्यावरती प्रँक केला तर मला काहीच फरक पडणार नाही, कारण तर ही खऱ्या गोष्टी मी बघून बसलो.
<chuckles> तुम्ही चुकून करू नका म्हणजे झालं.
पार्टी द्या, भांडण संपलं आता. हो देऊ की दिव्या, पार्टी देऊ की. भांडण संपलेली पार्टी बघायला लागली. वाव,
<chuckles> भारी.
मिटलं वय भांडण, दोघांनी समजून घ्या एकमेकांना. हो खरंच. अरे हाय कर, कसं काय ना बा, हाय कर की, हाय कर, हाय करणार आहे का ना तू? हाय कर. हो हो येऊ.
ती लयच लाजायला लागली.
अगदी झोपेत उठली आता, मग लाजणारच ना. हाताला काय लावून घेतली? तर मित्रांनो, या आरूच्या करामती बघा, हो का, सगळी लाली पूर्ण हाताला लावून घेतली हाय ना,
तोडून टाकली तिने.
तोडून टाकली का? कशाला तिच्या हातात द्यायची मग?
खेळत होती, खेळू दे.
मोबाईल घे कापा की राव, कशाला उगं मोबाईलचं राव काढायला लागलाय आता हे सगळं.
मोबाईल अजून आलेला नाही, एवढं लक्षात ठेवा. मोबाईल घेऊन द्यायचा तुम्ही.
तर मित्रांनो, मी मोबाईल पण जसा फोडला ना तसा मोबाईल पण घेऊन देणार आहे. अजून मोबाईल कुठला घेऊन देणार आहे माहिती आहे?
कधी?
वन प्लसचा मोबाईल घेऊन देणार आहे.
अजून आहेत भांडण.
रितूने चांगला हाणला तुला पण.
<chuckles>
असं ते बायकोचा मार खाल्लाय का दुसरं कुणाचा नाही मार खाल्ला भाऊ? हा हात दाखवा. ऋतू तुला पण ॲडवाईस आहे, तू कमी बोलत जा, तुला वाईट वाटत. बरोबर आहे. हा सांगा ना हिला पण जरा समजावून की बाबा जर त्या बारे जी ती लोक मला म्हणतात प्रसाद तू वाईट आहे, तू वाईट आहे, हिला पण कोणतरी सांगणार पाहिजे.
<chuckles>
खरं दादा आरूचे हाल झाले.
मी जी काय खरं आहे ना मनातलं ती मी बोलून हे करते.
हा ना, बरोबर.
माझा असा स्वभाव आहे.
हा, तुझा स्वभाव सांग आता.
मला जी मनात आलं ना राग, ते राग नाही तर चांगल्या गोष्टी मी लगेच बोलून मोकळी होते. पण काही जणांना कसं वाटतं की मी लय बोलते, लय ओव्हर करते, पण माझं तसं नाही. जी मनात आहे मी ती तोंडानं बोलून हे करते.
ताईने चहा फेकला तेव्हा मी ताईला ब्लॉकच केलं, पण आता अनब्लॉक केलं.
दादा thank you. असंच सपोर्ट राहू दे तुमचं सगळ्यांचा.
ही हातच दाखवायला लागली.
हात दाखवला हा, धुवा आपण ते हात बाहेर गेल्यावर धु, असं कर. तर हो अरे तुझा हात आला हो, दिसला का हो इथं?
हो, दिला हात पण दाखवायला.
हो हाय कर सगळ्यांना, हाय कर की. तुझं नाव काय आहे सांग बरं, जाऊ दे, तुझं नाव सांग. Aaru Satav म्हण बरं.
सात. सात म्हणते ती, सात नाही म्हणत.
तर मित्रांनो ती आता लाजा लागली, तिला वाटतं व्हिडिओ कॉल चालू आहे. भांडण करू नका तुम्ही दोघं, ताईले हाना. वा वा. <laughs>
कोणाला ना.
तुझा खूप जीव आहे रे तू. गप्पा हो, असा जीव असतंय काय? हे असला जीव म्हणजे जीव घेतील एखाद्याचा. आरू बघ किती खुश आहे, असेच राहा दोघे पण.
मग तसाच जीव असतो.
हो आरूसाठी असंच राहणार. हो आरू अजून हाताला हो. हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय. तर मित्रांनो आमची जेव्हा भांडण झाली होती तेव्हा म्हणजे काही लोक असे तर आमच्या घरातलेच आहेत, त्यांनी आमची मजा घेतली. पण काय नाही, जाऊ दे, काय आता आपले आपले वाढदिवस चालू होते तेव्हा त्यांनी मजा घेतली. तर आता आम्ही आनंदित आहेत. तर त्यांना म्हणजे जरा थोडंफार हे वाटायला लागलंय की यांची भांडणं मिटली बाबा, हे झालं ते झालं, ह्या सगळ्या गोष्टी जाऊ द्या, झालं की इग्नोर केलं मी.
इग्नोर करायचं आणि पुढं चालत राहायचं, माझं तर असं म्हणणं.
किती लाजत आहे, टेन्शन नको घेऊ ऋतू वहिनी, तुमचा राग अरे कमेंटला जोरात आले मला वाचतंय रे. ऋतू वाच की जरा तू फास्ट जरा थोडं.
अहो किती फास्ट यायला लागले.
तर मित्रांनो सॉरी तुम्हाला रिप्लाय भेटत नसेल तर, कारण ते इतकं फास्ट मेसेज यायला लागलेत ना की पूर्ण डोकं हँग होऊन चाललंय वाचता पण येतं. आता थांब बरं का. रश्मी जाधव, ऋतू तू राग आला आला तरी तू शांत बसत जा, कारण किती काय झालं तरी शांत बसली तरी सगळं बरं होतं. बरोबर बोला दादा, खरंच खूप भारी वाटलं तुम्हाला एकत्र बघून. Thank you विशाल भाऊ. तर तुमचं कायम आमच्यावर असंच प्रेम राहू द्या, आमच्या परिवारावर. म्हणजे आम्हाला लय भारी वाटतं की बाबा तुमचं आमच्यावर प्रेम आहे म्हणून. काही वाईट कमेंट करणारे भरपूर लोक आहेत की त्यांच्याकडे आम्ही लक्ष देत नाही.
त्यांच्याकडे आम्ही लक्ष देत नाही.
अजून मी व्हिडिओ काढायचं म्हणजे मी ठरवलं होतं की मी व्हिडिओ नाही काढणार म्हणून, मी म्हणजे आता व्हिडिओ बंद करून टाकणार ह्या गोष्टी मी ठरवल्या होत्या. कारण तर भरपूर वाईट कमेंट यायला लागल्या, हे करायला लागल्या. आता आम्ही म्हणजे चांगले व्हिडिओ पण टाकायला लागलोय, तर ते चांगले व्हिडिओ टाकल्यानंतर त्याच्या खाली कमेंट काय लागले की बाबा झालं का तुमचं नाटक संपलं का, सिरियल संपली का?
भांडण संपलं का?
तर ह्या गोष्टी मला बघून म्हणजे मला खूप वाईट वाटायला लागले की बाबा.
पण मी तुम्हाला म्हणते, आपण कशाला थांबायचं व्हिडिओ काढायचं ती काढायचं. जी बोलणारे बोलतात त्यांच्याकडे इग्नोर करायचं आणि काय आपल्याकडनं.
पण तुमच्यासारखी प्रेम मी आता लाईव्हला येण्याचं कारण हेच आहे की मला बघायचं होतं की बाबा मी लाईव्हला आल्यानंतर मला वाईट बोलते का चांगलं बोललं जातंय. पब्लिक बोलते ते बरोबर बोलतात. भाग्यश्री काय बोलताय तुम्ही? दादा भांडण करू नको, लोक तमाशा बघायला असतात, चांगले राहा. बरोबर आहे हो, लोक तमाशा बघायला फक्त येतात. दादा सगळं नीट होणार, तो आता तिकडं आणि आरूकडे लक्ष दे आता. हो नक्कीच, सुखाने संसार करा. हो प्रसाद आता मोबाईल नको आहे ऋतूला. ऋतू तुला नवरा पाहिजे का मोबाईल पाहिजे सांग तू.
दोन्ही.
तसं नाही, एक काय तर पाहिजे सांग.
काय तसं नाही, <laughs> मोबाईल द्या.
बघितलं का ऋतू, तू खरंच खूप भांडण करतेस ग.
<laughs> नवरा काय कुठं जाणार आहे का?
आरूला छान सांभाळ, बाकी जोडी छान आहे तुमची. Thank you.
तर मित्रांनो, उद्या 11 वाजता आपला व्हिडिओ येतोय. खास करून ते वाईट कमेंट करणाऱ्यासाठी, अजून काय काय आपल्यावर जे ज्यांनी रोस्ट केला ना त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवला.
रोस्ट.
उद्या 11 वाजता व्हिडिओ येईल, तर नक्की तो व्हिडिओ बघा. अजून तुमचं आमच्यावर जे प्रेम आहे ते प्रेम तुमचं कायम असंच राहू द्या आमच्यावर प्रेम. तर धन्यवाद, टाटा, बाय बाय. लवकरच भेटू आपण. Live बंद करायला लागलोय. काय बोलायचं आहे तुला? बरं बोल, बोलायचं असेल तर बोल. परत म्हणाल, परत कसं आहे माहिती आहे, म्हणाल बाबा तुम्हीच बोला, मला मोबाईल घेऊन द्या, आता मला बोलायचं.
मला काय नाही. मग बरोबर आहे, मला मोबाईल पाहिजेनच. ही आता असंच असणार, मला मोबाईल पाहिजे पाहिजे म्हणजे.
आयफोन घ्यायलाच पाहिजे. अच्छे, thank you, तुम्ही खूप चांगले आहात भाऊ. ऋतूकडे फोन नाही तर कशी व्हिडिओ टाकत आहे? हा अरे ही गोष्ट सांगायची विसरलीच मित्रांनो तुम्हाला. तर माझ्याकडे मोबाईल 3 आहे. ती एक व्हिडिओ काढायचा आमचा मोबाईल आहे, एक घरातला मोबाईल आहे. तर जी तुझी व्हिडिओ काढते ना ती व्हिडिओ काढायच्या मोबाईलवरून काढते. अजून मी जी व्हिडिओ काढतोय ती माझ्या मोबाईलवरून काढतोय, कारण तर पहिल्यापासून माझ्याकडे 3 मोबाईल आहेत.
म्हणजे एक एक जुना होता ती मोबाईल, ती आम्ही आरूसाठीच ठेवला होता.
अरे तुला मोबाईल कधी देणार आहे? हो अरे तुझा हात दाखवायला, तुझा हात दाखव बरं तू.
तीन मोबाईल कसे आहेत ती तर सांगा ना त्यांना, परत त्याच्यावर कमेंट येतील.
हाय. हा मित्रांनो, हा बरोबर. तर ती 3 मोबाईल म्हणजे
आधीपासूनच माझ्याकडे एक मोबाईल होता जी मी ह्यांचा म्हणजे जुना, ती मी वापरत होते.
हां हां जुना नाही.
ह्यांनी आयफोन तुम्ही घेतल्यानंतर ना, एक मिनिट आता यांना क्लिअर करा.
एक मिनिट मित्रांनो, मित्रांनो
ह्यांनी नवीन जेव्हा आयफोन घेतला ना, ह्याच्या अगोदरचा जी मोबाईल होता ती त्यांनी मला दिलता वापरायला. तो पूर्ण म्हणजे असं म्हणजे वापरून जरा थोडाफार खराब झाला पण होता.
मित्रांनो मोबाईल खराब नाही, मोबाईल नवीन कट्ट आहे, नवीन पीस आहे, मोबाईल ती नवीन कट्ट आहे, त्याच्यातनं व्हिडिओ पण कसं येते काय.
पण एक मिनिट, हा मग ठीक आहे, हा मग ठीक आहे, ठीक आहे ना, ऐका मग. त्याच्यानंतर ना मी यांना म्हटलं मला पण मोबाईल पाहिजे, तेव्हा मग मला ह्यांनी दुसरा मोबाईल घेऊन दिला आणि तीच मोबाईल ह्यांनी माझा फोडलाय.
आरू बरं एक मिनिट, आता आपण आरूला विचारू. आरू मम्मीला मोबाईल, तुला काय बोलायचं बोल की.
तर खूप जणांना असं वाटतं मोबाईल तर हाय आणि व्हिडिओ काढते, तर तसं काही नाही. माझं खरोखर जे नवीन मोबाईल होता ना बरोबर तेच फोडलं.
तुझी चॉईस तसं काय नाही, तिच्या भांडणामागचं तिचं प्रेम आहे माझ्यावर. अजून
कळलं नशीब.
याच्या म्हणजे काय.